दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याचा जल्लोष जो आहे तो शिवसैनिक आणि मनसैनिकांनी अ, साजरा केला, त्याचा आनंद साजरा केला.
छान गोष्ट.
आता तुम्ही कधी ही संधी देणार? काका पुतण्या दोन बहीण भाऊ एकत्र आल्याचा तो मुहूर्त काही ठरलाय का? ती संधी कधी देणार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना?
माझ्याकडे अजून हा कुठला चर्चाच नाहीये.
काही बैठका होत आहेत सर्व फायनल होत आहे.
नाही, मग मात्र ताई, ताई प्रश्न हा आहे.
माझी कुठे तुमच्या, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट. तुमचे एवढे सूत्र आहेत ना, तुमच्या सूत्रांना विचारा की सुप्रिया सुळे कधी भेटली आहे का कुणाला? सूत्र तुम्हाला सांगेल.
नाही मात्र ताई, आता चर्चा अशी आहे, ताई, चर्चा अशी आहे, तुम्ही पक्षाच्या तुम्ही पक्षाच्या
तुम्ही भेटला नाही, तुम्ही भेटला नाही, निरोप जात आहेत शहराध्यक्षांना.
ताई, प्रश्न असा आहे,
पण निरोप जात आहेत शहराध्यक्षांना की तुम्ही भेटा म्हणून. जसं पिंपरी चिंचवडच्या शहराध्यक्षांना गेलं, पुण्याच्या शहराध्यक्षांना तुम्ही भेटला नाही तरी निरोप जात आहे.
हो मान्य ना, हो मान्य ना, हो मान्य ना. मी अहो मी अहो मी रोज बोलते आणि मी ह्यांच्याशी तर, this is my camera is my best friend.
नाही, निरोप जात आहे, तुम्ही
ताई
हो, अहो मीच पाठ
नाही मात्र ताई
निरोप देताय जाऊन भेटा.
अहो अहो मी देते ते निरोप.
आता
दुसरा, I have never denied it. I have never denied anything ever. Please, तुम्ही सगळ्या तुमचे तुमच्याशी सगळ्यात जास्त या राज्यात मी बोलते.
नाही मात्र ताई, आता अशी एक चर्चा आहे की पक्ष तुमचा आहे, पक्षाच्या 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 पक्ष दोन मिनिटं सगळे शांत व्हा.
हा बोला. आता एक पाच मिनिटं असं करूया, त्यांना सगळे प्रश्न देऊया.
तुम्ही तुम्ही ए थांबा रे, चेष्टा नको. तुम्ही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, तुमच्या
राष्ट्रीय अध्यक्ष नाही मी.
हा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहात, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहात. तुमच्या पक्षाचा निर्णय अजित पवार पक्षाचे नेते थेट समाज माध्यमामध्ये येऊन सांगतात की पवार गटाचे उमेदवार तुतारीच्या चिन्हावरती लढणार आहेत, तर हा अधिकार तुम्ही अजित पवार गटाच्या नेत्यांना दिलेला आहे का? तुमच्या पक्षाचा जर उमेदवार घड्याळ चिन्हावरती लढतोय हे तुम्हाला मान्य आहे का? तुमचे कार्यकर्ते संभ्रमामध्ये पडतायत असं वाटत नाही का? किंवा त्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत जे तुतारीच्या चिन्हावरती काम केलेलं आहे, तुमचा लोकसभेला तुतारीच्या चिन्हावरती प्रचार केला, विधानसभेला सुद्धा केला, मात्र आता तेच चिन्ह घड्याळ वापरणार आहे आणि अजित पवार गटाचे नेते थेट माध्यमांमध्ये येऊन सांगतात की आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती त्यांना लढवणार आहोत, तर राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून हे तुम्हाला मान्य आहे का? किंवा तुमच्या पक्षाचा निर्णय अजित पवार गटाचे नेते घेणार आहेत?
एक तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचा अधिकार आहे. तुम्ही तुमचं चॅनल, आता मी आता म्हणलं, मी आता तुम्हाला म्हणलं, मी आता तुम्हाला सांगितलं की माझी इच्छा आहे मी ट्रम्प साहेबांशी बोलावं आणि विचारावं टॅरिफ का क्या हुआ. आता कहने के लिए कुछ भी कोई भी कह सकता है, क्रेडिबिलिटी का सवाल है ना सर. मी का लिमिटेड मध्ये बोलते, मी तुमच्याशी अतिशय मन मोकळेपणे आणि जे खरं आहे तेवढं सांगते, कारण का मेरा भी क्रेडिबिलिटी का सवाल है ना.
ताई ऐका ना, ताई, ताई पक्ष चिन्ह सांगा.
माझ्याकडे माझ्याकडे
ताई, ताई.
नाही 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 negotiation, no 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 negotiation is very different and.